मागील चोवीस तासात तब्बल एकशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याने शहर व परिसरात सीना नदीला पूर आलाय. परिणामी नालेगाव, दातरंगे मळा, सातारकर मळा यासह अनेक भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरून जनजीवन विस्कळीत झाले. गंभीर परिस्थितीची दखल घेत खासदार निलेश लंके यांनी स्वतः पूरग्रस्त भागात जाऊन पाहणी केली आहे. ते पाण्यात उतरून नागरिकांपर्यंत पोहोचले, त्यांच्या हालापेष्टा जाणून घेतल्या व आवश्यक मदतीचे आश्वासन दिले. यावेळी खासदार लंके यांनी अहिल्यानगर महानगरपालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांना तात्काळ नुकसानीची नोंद घेऊन रेस्क्यू व आपत्ती व्यवस्थापन पथके पाठविण्याचे निर्देश दिलेत. तसेच महावितरण अधिकाऱ्यांशी थेट संवाद साधून पाण्यात करंट जाण्याचा धोका टाळण्यासाठी वीजपुरवठा सुरक्षित करण्याचे आदेश दिले. पाहणी दरम्यान नगरसेवक योगीराज गाडे, विक्रम राठोड, दिलदार सिंग बीर, गिरीश जाधव, मंदार मुले, राकेश बोगवट, प्रथमेश महिंद्रकर, ओम काळे, शुभम मिरांडे, महेश शेळके, अक्षय नागपुरे आदी मान्यवर उपस्थित होते.